तर गोंदियामध्ये कोलकाता इथे झालेल्या बलात्काराचा अनोख्या पद्धतीने निषेध नोंदवण्यात आलाय. गोंदियात नाटकाच्या माध्यमातून लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. गोंदिया येथील डॉक्टरांनी नुक्कड नाटकाच्या माध्यमातून कोलकाता महिला डॉक्टर अत्याचार प्रकरण दाखवलं आणि पीडितेला न्याय देण्याची मागणी केली आहे.
आम्ही आता हे एक छोट्याशा स्किटनी तसं दाखवलंय. आम्ही यांनी फक्त हेच सांगत आहोत की आमच्या तिचं कशापायी झालं असणार आहे, तर लोकांना म्हणजे आमच्यासारखे जे ऑन कॉल डॉक्टर असतात, जे चोवीस तास अठ्ठेचाळीस तास इथे असतात, पेशंटची देखभाल करत असतात, त्यांना जागा नसते राहायला किंवा जे ऑन कॉल रूम्स जे म्हणतो आम्ही की जिथे ते बसू शकतील, खाऊ शकतील, अभ्यास करू शकतील, त्या जागा नसतात. त्यांना सिक्युरिटी नसते, त्यांना सी सी टी व्हीचं एवढं फुटेज कव्हरेज नसतं. म्हणजे आम्ही खूप अशा खराब स्थितीमध्ये खूप साऱ्या पेशंट्सचा इलाज करत असतो.
आमचे पण घरचे आई वडील आम्हाला बघतात, आम्ही दूर राहून ड्युटी करत असतो. आता पुढे चालून मेडिकल फील्डमध्ये पण हा इश्यू तयार होऊ शकतो की आम्ही आमच्या मुलांना मेडिकल फील्डमध्ये टाकावं की नाही. मग अगर आम्हाला अगर भीती न करता अगर आम्हाला पेशंटला ट्रीटमेंट द्यायची आहे तर त्याच्यासाठी आम्हाला हे सगळं करावं लागत आहे. हे सगळ्यांनी बघावं आणि सगळ्यांनी ह्याच्यावर काहीतरी कार्यवाही करावं. म्हणजे फक्त घरी बसून बघण्यापेक्षा बाहेर निघावं. हे फक्त डॉक्टरांचीच लढाई नाही आहे, सगळं जनता करू शकतात, याच्यामध्ये काहीतरी आम्हाला साथ देऊ शकतात.